मी भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष सुनील माळी. मी भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्ष सुनील भाऊ काळे व माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे व तसे एकनिष्ठ कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे यांना आदेश देतो की उद्या शनिवार दिवशी माई रेणुका माता येथून नगरपालिकेमध्ये फॉर्म भरण्यास सगळ्यांना मी आदेश देतो. तर सर्व इच्छुक उमेदवारांनी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सुनील भाऊच्या पाठीमागे 10 वाजता राऊंसन फॉर्म भरण्यास सगळ्यांनी पाठिंबा द्यावा अशी मी जाहीर करतो.
मी शामराव धनगर, भारतीय जनता पार्टी तालुका उपाध्यक्ष. आत्ताच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सविस्तर चर्चा होऊन आम्ही एक ठरवलेलं आहे की आत्ताच आदेश आपल्या वरणगाव शहराचे शहराध्यक्ष श्री श्री सुनील भाऊ माळी यांनी सुचवलेल्या शब्दांना आम्ही तालुका उपाध्यक्ष म्हणून त्यांना समर्थन दिलं. तसेच आमच्याबरोबर असलेले युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष, आपले शहर अध्यक्ष आकाश भाऊ निमकर या आमच्या संगनमताने एक विचार ठरवला की आम्ही या ठिकाणी आपल्या वरणगावचे माजी नगराध्यक्ष सुनीलभाऊ काळे यांना उद्या दिनांक शनिवार दिनांक ह्या ठिकाणी 10 वाजेला आपण शनिवारी फॉर्म भरण्याचं आयोजन करावं असे आदेश या ठिकाणी शहराध्यक्षांनी दिलं. त्याला समर्थन आम्ही अनेक पदाधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी दिलेलं आहे. तरी आपल्या वरणगाव शहराचे सर्व तमाम माता भगिनी, भाऊ बंधू आणि या ठिकाणी पाणीदार नेत्यांना आपण फॉर्म भरण्यासाठी जात असून त्यांना सर्व वरणगाव शहराच्या मतदारांनी लोकसंख्येतून सर्व लोकांनी या ठिकाणी पाठिंबा द्यायला आपल्या वरणगाव शहराचे भवानी माता रेणुका मंदिर या ठिकाणी ठीक 10 वाजायला यावं आणि सुनील भाऊ यांना समर्थन द्यावं फॉर्म भरण्यासाठी. हे सर्व वरणगाव शहरांच्या ह्या ठिकाणी लोकांना आव्हान करणार. तसंच आपल्या वरणगाव शहराच्या संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे एक निष्ठावंत कार्यकर्ते, ज्यांनी पक्षाला वाढवलं, ज्यांनी पक्षाला सांभाळलं, अशा सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ, वरिष्ठ सर्व कार्यकर्त्यांनाही मी नम्र विनंती करणार आहे की आपण उद्या सकाळी ह्या ठिकाणी रेणुका मंदिर या ठिकाणी आपण उपस्थित राहत आहे 10 वाजायला आणि ह्या ठिकाणून तसंच पायी आपण नगरपालिका इथे जाऊया आणि सुनील भाऊला बळकट करूया. या ठिकाणी सर्वांना नम्र विनंती करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.